नमस्कार मित्रांनो, सध्या स्कॉलरशिपचे फ्रेश आणि रिन्युअलचे फॉर्म भरणं सुरू आहे, परंतु काही विद्यार्थ्यांकडे रिन्युअलचा फॉर्म भरताना जे काही I D आणि पासवर्ड आहे ते उपलब्ध नाही आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना जी काही प्रॉब्लेम आहे ती येत आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण नेमकं mahadbt scholarshipचा जे काही I D असेल किंवा पासवर्ड असेल ते रिकवर कशा पद्धतीने केला जातो याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आज घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी सर्वप्रथम mahadbt पोर्टलवर यायचं आहे. इथे आल्यानंतर आता सुरुवातीला आपल्याला युजरनेम फॉरवर्ड करायचं आहे. त्यासाठी फॉरवर्ड युजरनेम या रेड कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पा युजरनेम मिळेल आणि त्यानंतर पासवर्ड मिळेल. तर आता इथे आपण क्लिक केलेलं आहे. आता आपल्याला आधार कार्डनुसार जसं नाव आहे विद्यार्थ्याचं तसं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे जो रजिस्टर केला होता ती, आणि डेट ऑफ बर्थ कॅप्चा टाकायचा आणि गेट युजरनेम या ग्रीन कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपण इथे माहिती टाकून घेतलेली आहे. गेट युजरनेम या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा मेसेज येईल, if user exist in portal. या पोर्ट युजर या पोर्टलवरती तुमचा युजरनेम इथे अकाउंट असेल तर तुमचा जो काही रजिस्टर नंबर आहे त्यावरती युजरनेम पाठवण्यात येणार आहे. अशा पद्धतीचा मेसेज आलेला आहे. ओके करायचा आहे. तर आता तुम्हाला युजरनेम आलेला आहे असं मी समजतो. जर नसेल आला तर पुढे काय करायचं त्यासाठी ते सुद्धा सांगतो. तर आता आपल्याला युजरनेम मिळालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला फॉरवर्ड पासवर्ड करायचा आहे. तर पासवर्ड फॉरवर्ड करण्यासाठी फॉरवर्ड पासवर्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जो युजरनेम मिळाला होता तो युजरनेम इथे टाकायचा आहे. गेट ओ टी पी करायचा आहे. पाच अंकी ओ टी पी रजिस्टर नंबरवरती आणि त्यानंतर न्यू पासवर्ड सेट करायचा आहे. त्यानंतर पासवर्ड कन्फर्म करायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि सेट पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. पासवर्डमध्ये तुम्ही तुमचं नाव at the rate one two three किंवा याच्या व्यतिरिक्त सुद्धा पासवर्ड तुम्ही तयार करू शकता. कोणताही स्पेशल कॅरेक्टर, अंक आणि अल्फाबेट असतील. आता आपला पाहू शकता सेट पासवर्डवरती क्लिक केल्यावर पासवर्ड सक्सेसफुल सेट झालेला आहे. अशा पद्धतीचा मेसेज आलेला आहे. आता आपल्याला युजरनेमसुद्धा मिळालेला आहे, पासवर्डसुद्धा मिळालेला आहे. तर दोन्ही ते युजरनेम पासवर्ड कॅप्चा टाकून आता आपल्याला लॉग इन करायचं आहे अकाउंट विद्यार्थ्याचं. आता आपल्याला इथे लॉग इन करायचं आहे. तर आता युजरनेमसुद्धा मिळाला, पासवर्ड मिळाला. आता लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही लॉग इन होऊन जासाल. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला आता स्कॉलरशिपसाठी अप्लाय करायचं आहे की फ्रीशिपसाठी तुमच्या इन्कमनुसार ते तुम्ही अप्लाय करू शकता. कोणत्या कॅटेगरीला कोणती स्कीम अप्लाय करायची यावर व्हिडिओ बनवलेला आहे. आता तुम्हाला रिन्युअल करायचा असेल फॉर्म तर कोणते चेंजेस करावे लागतात ते सुद्धा माहिती आपण घेतलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.